राज्यस्तरीय आरक्षण न्यायिक समितीची अत्यंत महत्त्वाची बैठक आदरणीय आयर साहेब राजेंद्रजी आयर यांच्या अध्यक्षतेखाली बोरसे साहेबांच्या, राजेंद्र उंबरकर, अनिल शिंदे या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थिती या ठिकाणी पार पडली. आत्तापर्यंत झालेल्या बैठकीमध्ये चर्चा झाली, पण या बैठकीत निर्णय झाला. आपण सगळ्यांनी ऐकलं पत्रकार परिषदेमध्ये, आमच्या सगळ्या भावना आपल्या लक्षात आल्या. आज या ठिकाणी या बैठकीला महाराष्ट्रातल्या प्रमुख जिल्ह्यांमधून जे समाज बांधव जे आरक्षणाच्या लढाईमध्ये सक्रिय आहेत, ज्यांना असं वाटतं की कमीत कमी आपल्या काळामध्ये देखील या समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागावा, त्या दृष्टीने या ठिकाणी आले. विशेष म्हणजे ही बैठक चाळीसगावला घ्यावी असा माझा आग्रह होता आणि त्या ठिकाणी त्या आग्रहाला या सगळ्यांनी साथ दिली. खरं म्हणजे आरक्षणाचा प्रश्न ची सुरुवातच चाळीसगावमधून झाली. पहिली राज्य कार्यकारिणी रमेश रोकडेच्या पहिली राज्य कार्यकारिणीची बैठक झाली बोरसे साहेब, त्याला इथूनच चालना मिळाली आणि आज इथूनच तो निर्णय होतो. तर कोणत्याही परिस्थितीत आता रोकडे साहेब आहेत, सगळे अभ्यासक या ठिकाणी बसलेले आहेत. मला खात्री आहे की आपलं आरक्षण आपल्याला पूर्वत मिळाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही, याची मला पूर्ण खात्री आहे. थोडा उशीर होईल, निवडणुका चालू आहे, थोडा उशीर होईल, परंतु आजच्या बैठकीला आपण सर्वजण आलात. या मिटिंगचा संयोजक म्हणून मी आपल्या सगळ्यांचे आभार या ठिकाणी मानतो. मला असं वाटतं की आमच्याकडून म्हणजे माझे जे काही आता समाजाचे अध्यक्ष आहेत, सूर्यवंशी आहे, रावते आहेत, अनिल बोरसे आहे, कैलास आहे, जितेंद्र आहे, रमेश रोकडे आहे, महेश सूर्यवंशी आहे, दीपक आमचा भाचा, जे काय महेंद्र आहे, आमच्याकडून काही उणिवा या ठिकाणी मला नाही वाटत की काही झाले असतील, काही कमी पडलं असेल. परंतु तसं काही झालं असेल तर आम्ही जे काही चुकलं ते आमचं चुकलं असं गृहीत धरून आपण आम्हाला माफ करावं. या बैठकीमध्ये, या मिटिंगमध्ये आम्हाला असं वाटतं की आमच्या परिणामी जी काही योग्य जे काही करायचं ते सगळं केलं, सर्वजण आले. संयोजक म्हणून मी आपल्या सगळ्यांचे, माझ्या चाळीसगावच्या समाज बांधवांच्या वतीने, महाराष्ट्राच्या समाज बांधवांच्या वतीनं मी आपल्या या ठिकाणी आभार मानतो. आत्ताची बैठक आणि कोणाला बोलायचं का अजून?
नाही.
माननीय अध्यक्षांच्या परवानगीने हे जे आभार मी मानतो त्यांच्या वतीनं, कारण ते या मिटिंगचे अध्यक्ष बी आहे आणि समितीचे चेअरमन बी आहे, त्यांच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो आणि आजची मिटिंग या ठिकाणी एक मिनिट.